नमस्ते, माझं नाव प्रतिभा महेश पाटील, हे माझे मिस्टर महेश दगडू पाटील. आम्ही भातखंडे बुद्रुक, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव इथून आलेलो आहोत. सध्या आम्ही नोकरीच्या निमित्ताने साऊथ आफ्रिका या ठिकाणी कार्यरत आहोत आणि आज ह्या आपल्या मंगळग्रह मंदिराला आम्ही भेट दिली, आरती घेतली आणि ह्या वातावरणाचा आनंद घेतला. खूप छान भक्तिमय वातावरण या ठिकाणी होतं. खूप म्हणजे मन प्रसन्न झालं की आज आम्ही इथं येऊन आम्हाला म्हणजे खूप असं सार्थकी लागल्यासारखा आम्हाला आज अनुभव आलेला आहे. सर्व मॅनेजमेंट आणि जे गुरुजी होते प्रसाद गुरुजी यांचासुद्धा देखील खूपच आवाज, जे काय आरती वगैरे जे काय होतं, खूप सुंदर अशा प्रकारामध्ये इथे पालखीचं नियोजन केलं गेलं होतं. असंच आपल्या ह्या परिसरामध्ये असं भक्तिमय वातावरण पाहून आम्हाला खूप छान आनंद वाटला. धन्यवाद.